चंगळ्या बोले कुकू. तवर मी घेऊ, मग मला मंडवळी बांधा लागल, दाजींना मंडवळी बांधा लागल, है का नाही? मग मी नाव घेईन. नागपुरामध्ये 500 एकराचा मंडप टाकावा लागल, मग सारा महाराष्ट्र लग्नाला हे बोलवा लागल, आणि मग आर्यन पाटोळे त्यांचा कलवर असल.
मनी ठेवला होता ध्यास, मनी ठेवला होता ध्यास.
मनी ठेवला होता ध्यास.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा.
खंडोबाचं गाणं म्हणते ना. हा, नागेशजी ढाकणे, बरोबर ना? नवरदेव आणि नवरीबाई यांच्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आलं या. पण तुम्ही दोघांनी स्टेजवर यायचं आहे. नवरीबाईनी नवरदेवानी स्टेजवर यायचं आहे. चंगाई बोले कू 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 कू. खरड वस्ती. चंगाई बोले कू कू. चंगाई बोले कू कू. चंगळ्या बोले कू कू. बरोबर ना? खरडा वस्ती यांच्या वतीने 100 रुपयाचं बक्षीस आहे. कू कू. कुठं शिकत पण ते कुकू वाले? वर हात करा कू वाले. इथे काही हो काही कोण कोण आहे कू वाले? कू नाही संदीप आहे, पळूनच चालले का? हा, या ठिकाणी नागेश जोड कुठे आपला? काय नाव आहे? इकडे तुम्ही इकडे आधी. काय घाबरतो काय आपण? घाबरत नाही आपण. घाबरला असतं तर एवढ्या 5-6 जणी मला बोललं असतं का तुम्ही? नाव काय मॅडमचं?
स्वाती. स्वाती.
आहे का? म्हणजे आमच्या नवरीबाईनं, आमच्या महिलांनी यांची नावं उखाण्याखाली घ्यायची आणि यांनी डायरेक्ट स्वाती. नाव घ्या, नाव. या इकडं, इकडे या. सुंदर पैकी नाव घ्यायचंय बरं का तुम्ही. घ्या ना, घ्या ना. या इकडे या वहिनी साहेब या.
एकच ध्यास, नागेश दादाला एकच ध्यास, त्याच्यामुळे वहिनी मला भेटली खास, म्हणून तुम्ही नाव घ्यायचं त्यांच्यावरती, नंतर नवरीबाई घेणार. आयो आयो म्हणजे काय? तुम्ही दोघांनी लग्न करायला भिलात का? भिलात का? नाही भिलात. मग नाव घ्यायला काय घ्यायचंय? आणि जीवनाची सुरुवात ही नाव घेण्यापासून असते. त्याचा अर्थ असा आहे, ज्या वेळेला तुम्ही नाव घेता तुमचं नवजीवन सुरुवात होणार आहे. त्या ठिकाणी 33 कोटी देवांच्या रूपामध्ये हे पब्लिक यामध्ये उपस्थित आहे. त्याच्या साक्षीनं तुम्ही सांगायचं आहे त्यांचं नाव आणि तुम्ही सांगायचं ह्यांचं नाव, म्हणून आमच्या दोघांचा संसार हा सुखी चालावा ही परमेश्वराचरणी प्रार्थना. जोरदार टाळ्या वाजवून शुभेच्छा द्या सर्वजण.
Ladies first.
बरं, लेडीज फर्स्ट.
अहो, लक्षात आणून द्या की, लक्षात आणून द्या की.
मला काय माहित त्यांचं नाव. घ्या मस्त पैकी.
अहो, मला लक्षात आणण्यापर्यंत यांना घ्यायला लावा की. सोपं आहे.
राहू द्या, सोपं आहे ना, मग तुम्ही घ्या ना आधी. बरं घ्या.
बळीचा बकरा म्हणून.
काय केलं?
बळीचा बकरा.
ही माईक घ्या.
महाराष्ट्राची संस्कृती काय सांगते, लेडीजला पहिला मान द्यायला पाहिजे.
इथं तुम्हाला द्यायचं आहे आम्हाला, कारण इथं बाजू त्यांची. सर होऊ द्या.
मनी ठेवला होता ध्यास, मनी ठेवला होता ध्यास,
मनी ठेवला होता ध्यास.
स्वातीचं नाव घेतो, कार्यक्रम ठेवला खास.
क्या बात, क्या बात, क्या बात, क्या बात, क्या बात. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. आता कसं करावा, त्यांच्यापेक्षा दुपटीनं नाव चांगलं आलं पाहिजे. आपली बाजू आहे आता, ती सांभाळली पाहिजे. स्त्रीनं स्त्रीची बाजू सांभाळली पाहिजे. महिला मंडळ जोरदार टाळ्याच्या गजरात वहिनी साहेबांना तुम्ही पुढाकार द्यायचा आहे, हिंमत द्यायची आहे.
अहो, लक्षातच येईना.
रडा रडा, काय झालं? ध्यानात येईना.
नागेश.
आ ये तो गलत बात है. ते बघा है का, ये न्याय नहीं, ये अन्याय है. नाही नाही, नाव घेतल्याशिवाय सुट्टीच नाही. बसा खाली.
अरे बापरे, लक्षात येईना.
मला काय घेणं देणं नाही, मी नाव घेतल्याशिवाय उठणारच नाही. बरोबर आहे का?
2 मिनिटं फोन दिला का?
नाव घेतल्याशिवाय नाही होत. शॉर्ट नाही, कट बी नाही, नावच घ्यायचंय. हा, कोण? त्यांना येत आहे नाव, पण त्यांना लाज वाटतीये. हा, घ्या नाव, चांगलं नाव घ्या जरा.
नाही वाट. अहो लक्ष द्या ना की 2च मिनिटात मी खालून आले.
या.
बापी.
बरे काही याला म्हणतात नवीन पिढी. जुन्या बाया फटक्यात नाव घ्यायचं आणि ते नाव तासा तासाचं असायचं, हाय का नाही? या लवकर, या लवकर. मिक्स मधलंच आहे. हा, या इकडे या. तवर मी घेऊ, मग मला मंडवळी बांधा लागल, दाजींना मंडवळी बांधा लागल, है का नाही? मग मी नाव घेईन आणि मग ते मेंढापुरामध्ये 500 एकराचा मंडप टाकावा लागल, मग सारा महाराष्ट्र लग्नाला हे बोलवावं लागल आणि मग आर्यन पाटोळे त्यांचा कलवर असन. आले का? आले, आलं नाव आलं.
आकाशात उडतो,
हे वर करा. हा,
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, नागेशरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
उखाणा कशाला? हा, मग काय पाहिजे? झालं, आता नाचायचंय तुम्ही. हे झालं, आता पार पडलं. हा नवरीबाई, खाली नाही उतरायचं तुम्ही. आणि जर नाही नाचायचं ना, नाही नाचायचं, 1000 रुपये घ्या इकडं. आमचा नवरदेव एकटा नाचते आमच्या संग. तुम्ही नाचाव म्हणून 500 रुपये दिलेत, तुम्हाला नाही नाचायचं, 1000 रुपये घ्या इकडं. नेम आहे हा, कार्यक्रमाचा नेम आहे. म्हणजे नवरी नवरदेव तुम्ही सर्वांना त्रास, पाणी वाव वाव चहा आणू कुठं गेलं?
कुठे गेलं? पाण्याला गेलं अजून? बर, पाणी म्हणजे कॅमेरे फिरू फिरू लाईव्ह आले सगळ्या महाराष्ट्रामध्ये बेजार. तुम्ही नुसतं नाचा तर खरं, तेव्हा का अजून बक्षीस आलंय मला, तुम्ही नाचा म्हणून. गरीबाला गाणं सांगायचंय कोणतं? वा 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 वा. नवरी बाई जावा खाली, जावा जावा खाली, जावा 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 खाली.
हा.
मुलीकडून 1000 रुपये घ्या, पण पोरीला काय नाचायचं. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. आता तुम्हाला सुट्टी नाही. नाही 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 नाही, तुमची बाजू लय पकाट आहे नवरदेव. त्यांनी 500चे 1000 दिले, तर आता तुम्ही 1000चे 2000 द्या, मग खाली जा, नाही तर नाचा. बरोबर आहे का? हा, कलवाऱ्या पुढे यायचंय, कलवाऱ्या. नाही, घ्या इकडं लगेच. नाही देतो, देंगे दिलांगे नाही, लगेच कॅश पेमेंट पाहिजे. बरोबर आहे का नाही? कल किसने देखा. हा, आणि त्यांचं तर मध्ये आम्हाला पैसे नाही पाहिजे, तुम्हाला नाचायचंच आहे, तुम्हाला नाचताना बघायचंच आहे. शिव मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बा नाही तुला खंडोबा नवरा हो. यांनीच वर हात कर कर, तुम्ही का नाचणार आहे? सर्वांनी कोणा कोणाला वाटते सरांनी नाचलं पाहिजे, टाळे वाजवा. अयो हा, तेव्हा का बक्षीस सुद्धा आलंय, अजून तुम्ही नाचायचं आहे बघा. आणि देव पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बा नाही, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बा नाही तुला.
मल्हारी नवरा झाला हळद लागली, हळद लागली मालाई तुला. खंडोबा पिवळा झाला हळद लागली, हळद लागली मालाई तुला.
चला आहा. पहिलं पत्र गणपतीला न गणपतीच्या शारदाला,
पहिलं पत्र गणपतीला गणपतीच्या शारदाला,
पहिलं पत्र गणपतीला न गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला गणपतीच्या
पायाला लागले हो. नाही पाहू बघू. थोडं लागलंय ना? नाही, थोडं लागलंय. एक डान्स पुरतं आहे म्हणे चांगला पाय. मग तुम्ही आम्ही लग्नाला हळद लागली, हळद लागली बाण खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाण ही तुला.
मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली नाही तुला. खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली नाही तुला.
दुसरं पत्र शंकराला, शंकराच्या पार्वतीला.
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 दुसरं पत्र शंकराला, शंकराच्या पार्वतीला. वामन यांच्या वतीने नवरदेवासाठी, काकासाठी 100 रुपयाचं ववाळणी आहे. मनापासून आभार, धन्यवाद. मग सारी यावी लग्नाला हळद लागली, हळद लागली बाण खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाण ही तुला.
मल्हारी नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाबाई तुला. खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाबाई तुला. मल्हारी नवरा झाला, हळद.